ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक व अध्यक्ष तथा माजी मंत्री आमदार महादेव जानकर यांनी महायुतीमध्ये सामील होण्याचा घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य या विषयावर राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तसेच त्यांच्या समर्थकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाल्यापासूनच राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर हे माढा, बारामती की परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र मध्यंतरी महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाकडे भाजप व मित्रपक्षाने दुर्लक्ष केल्यामुळे ते कमालीचे दुखावले होते. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या मित्रपक्षांच्या जागा वाटपाच्या अनेक बैठका होत असताना या बैठकींना महादेव जानकर यांना साधे बोलावले सुद्धा जात नव्हते. त्यामुळे जानकर भाजप आघाडीवर कमालीचे नाराज होते. त्यांनी जवळपास महायुतीबरोबर काडीमोड घेतला होता असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नव्हते. त्यातच ते हळूहळू महाविकास आघाडीकडे झुकू लागले होते. महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते खासदार शरदचंद्र पवार यांच्यासोबत जानकर यांच्या जवळपास चार बैठका देखील झाल्या होत्या. या बैठकीमध्ये शरद पवार यांच्याकडून त्यांना माढा लोकसभा मतदारसंघ सोडणार असल्याचे संकेत वारंवार मिळत होते. अगदी मागील चार दिवसापूर्वीच पुणे येथे महादेव जानकर व शरद पवार यांच्यामध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघ तुमच्यासाठी सोडत आहे असे जवळपास जाहीरच केले होते. मात्र पवारांनी याबाबतीत अधिकृत घोषणा करावी असा जानकरांचा हट्ट होता. मात्र पवारांनी मित्रपक्षाशी चर्चा करून कळवितो असे सांगितल्यामुळे जानकर त्या बैठकीमधून तडकाफडकी निघून गेले होते. पवारांच्या डोक्यात माढा लोकसभा मतदारसंघ महादेव जानकर यांच्यासाठी सोडून बारामतीमध्ये होणारा हाय व्होल्टेज मुकाबला खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा रंगणार असल्यामुळे माढा महादेव जानकर यांना सोडून सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा मार्ग या निमित्ताने सुखकर करण्याचा पवारांचा प्रयत्न होता. या सर्व गोष्टीची महायुतीच्या नेत्यांना तीव्र जाणीव असल्यामुळेच गेल्या दोन चार दिवसापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महादेव जानकर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र महादेव जानकर यांच्याकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत नव्हता असे बोलले जात असून दिल्लीतील वरिष्ठ नेते अमित शहा यांचा थेट आमदार महादेव जानकर यांना फोन आल्याचे बोलले जात आहे. यानंतर आमदार महादेव जानकर यांनी महायुतीच्या नेत्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला व लागलीच या नेत्यांनी महादेव जानकर यांना सन्मानपूर्वक घेऊन येण्यासाठी आमदार प्रसाद लाड यांना पाठवले व यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व महादेव जानकर यांची बैठक होऊन त्यांना तात्काळ महायुतीमध्ये सन्मानपूर्वक समाविष्ट करून त्यांच्यासाठी एक परभणीची जागा सोडण्याचे जाहीर केले. खरं तर महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये असल्यामुळेच हा निर्णय तातडीने घेण्यात आल्याचे सर्वत्र बोलले जात असून भल्या भल्यांना एक जागा देण्यासाठी भाजपा अनेक हेलपाटे मारावयास लावत असतानाच महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला विना कटकट एक जागा दिली याची चर्चा मात्र सर्वत्र रंगताना दिसत आहे.
यामागे खरं तर राष्ट्रीय समाज पक्षामुळे महायुतीची बाजू अधिक मजबूत होणार असून अनेक उमेदवार विजयी होण्यास मदत होणार असल्याचेही बोलले जात आहे. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीत समाविष्ट झाल्यामुळे आता या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर हे परभणी लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असल्याचे निश्चित झाले आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद पाहता परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा रत्नाकर गुट्टे यांच्या माध्यमातून एक आमदार असून नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अनेक पदाधिकारी निवडून आलेले आहेत. तसेच या लोकसभा विधानसभा मतदारसंघ निहाय भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार, राष्ट्रीय समाज पक्षाचा एक, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक आमदार असे बलाबल असल्यामुळे आपल्या विजयाचा मार्ग सुखकर होईल असे महादेव जानकर यांना वाटले असावे. या भावनेतूनच त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला असावा. परभणीबरोबरच माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढविण्यासाठी जानकरांच्या शिलेदारांनी गेल्या चार महिन्यापासून घोंगडी बैठकींचा तडाखा लावलेला होता. त्यातच महादेव जानकर यांची जन्मभूमी या मतदारसंघात येत असल्यामुळे व आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वत्र माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसीमध्ये एकजिनसीपणा आलेला होता. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांच्या मध्ये देखील जानकरांविषयी सकारात्मक भूमिका होती. अगदी राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेपासून जानकरांनी रासपा पक्षातून नेहमीच मराठा समाजाला झुकते माप दिले गेले आहे. आजपर्यंत रासपाच्या तीन आमदारांपैकी दोन आमदार हे मराठा झाले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मध्ये देखील जानकरांविषयी आपलेपणाची व सकारात्मक भूमिका आहे. मात्र यामध्ये रासपाचा संबंध नसणाऱ्या अनेक मतदारांचा देखील समावेश होता. मात्र नाट्यमयरित्या घडलेल्या घडामोडीमुळे जानकर हे महायुतीमध्ये गेलेल्या अनेक जणांची चांगलीच गोची झाली आहे. कारण महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक सक्षम पर्याय म्हणून जानकर यांच्याकडे पाहिले जात होते. परंतु त्यांनीच पलटी मारल्यामुळे हा मतदारसंघ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी अधिक सुरक्षित झाला असल्याच्या भावना एकीकडे व्यक्त केल्या जात आहेत. यामागे त्यांना माहीत आहे की जानकरांच्या पक्षाचे कार्यकर्ते व त्यांच्या विचाराचा मतदार हा नेहमीच जानकरांचा शब्द मानून काम करणारा आहे. मात्र जानकरांच्या पक्षाच्या बाहेरचा व जानकरांवर प्रेम करणारा मतदार हा त्यांच्या सांगण्यावरून महायुतीकडे वळणार का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी धूर्त खेळी करत जर सर्वमान्य उमेदवार दिला तर जानकरांच्या निर्णयामुळे नकारात्मक परिणाम झालेल्या मतदार नेमके काय करणार हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.